नमस्कार मंडळी, मी शीतल तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. आज मी तुम्हाला गिलक्याची मसाला भरून तयार केलेली भाजी दाखवणार आहे. खायला अगदी चविष्ट लागते ही गिलक्याची भाजी, तुम्ही नक्की करून बघा. त्यासाठी इथे मी दोन कोवळे गिलके स्वच्छ धुवून मधोमध काप देऊन घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने गिलक्याचे छोटे छोटे तुकडे करून मधोमध काप तयार करून घेतलेले आहे. ज्याप्रमाणे आपण मसाला भेंडी करतो किंवा मसाला वांग करतो त्याच पद्धतीने गिलक्याला मधोमध काप देऊन घ्यायचे आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये मी चार मोठे चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. यामध्ये आवडीनुसार लाल तिखट टाकलं, चवीनुसार मीठ, अगदी थोडीशी हळद आणि एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे. यामध्ये आपण एक चमचाभर तेल टाकणार आहोत. सर्व मसाले या शेंगदाण्याच्या कुटामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आता या मसाल्याची पेस्ट होईल इतकं पाणी आपल्याला या मसाल्यांमध्ये टाकायचं आहे आणि चमच्याने व्यवस्थित मिक्स करून याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे किंवा ओला मसाला तयार करून घ्यायचा आहे. हा मसाला आपण चिरून घेतलेल्या गिलक्याच्या फोडींमध्ये भरणार आहोत. गिलक्यांमध्ये भरण्यासाठी हा ओला मसाला आपला तयार झालेला आहे. आता एक एक करून आपण सर्व फोडींमध्ये हा मसाला भरून घेऊया. मसाला गिलके तयार करताना कोवळेच गिलके वापरा, कारण जे गिलके जास्त पक्व झालेले असतात त्यामध्ये बियासुद्धा तयार होतात आणि असे गिलके लवकर शिजत पण नाही आणि त्याची चवसुद्धा तितकी चांगली लागत नाही. त्यामुळे मसाला गिलक्याची भाजी करताना नेहमी कोवळेच गिलके वापरावे. एक एक करून आपण सर्व फोडींमध्ये हा मसाला भरून घेऊया. तुम्ही जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल किंवा माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. साईडला एक घंटीचं बटन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी नवीन रेसिपी टाकते तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल आणि तुम्ही माझा व्हिडिओ किंवा माझी रेसिपी लगेचच बघू शकाल. सर्व गिलक्यांच्या फोडींमध्ये आपण मसाला भरून घेतलेला आहे. आता आपण याची भाजी बनवूया. इथे मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल टाकलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा छोटा चमचा मोहरी आणि अर्धा छोटा चमचा जिरे टाकायचे आहे.
फोडणीमध्ये जिरे मोहरी छान तडतडले पाहिजे, म्हणजे फ्लेवर चांगला येतो. आता यामध्ये आपण जो ओला मसाला तयार करून ठेवलेला होता त्यामध्ये दोन चमचे ओला मसाला उरलेला होता, तर तो आपल्याला सर्वात आधी तेलामध्ये टाकायचा आहे, थोडासा तळून घ्यायचा आहे. यानंतर मसाला भरलेले गिलके आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत. पाच मिनिटासाठी हे गिलके आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत कमी गॅसवर. बऱ्याच वेळा आपल्या घरात गिलक्याची किंवा दोडक्याची भाजी खाल्ली जात नाही किंवा ही भाजी नेमकी कशी बनवावी हा सुद्धा प्रश्न पडतो, तर तुम्ही अशा पद्धतीने गिलक्याची भाजी बनवू शकता. गिलके पाच मिनिटासाठी परतून घेतल्यानंतर पाच मिनिटासाठी झाकण ठेवून या गिलक्यांना वाफ काढून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण गिलके शिजण्यापुरतं फक्त पाणी टाकायचं आहे. अर्धा ग्लास पाणी मी यामध्ये टाकलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ही भाजी बनवण्यासाठी जास्त पाणी वापरण्याची काही आवश्यकता नाही. थोडीशी रसरशीत किंवा ज्याला आपण अंगापुरता रसा असंही म्हणतो, तर तेवढं पाणी टाकलं तरी काही हरकत नाही. या भाजीला कमी रस्सा असेल तरच ही भाजी खायला अगदी चांगली लागते, चविष्ट लागते. पाणी टाकल्यानंतर आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. हवं तर तुम्ही झाकण काढून वाफ काढू शकता किंवा कमी गॅसवर एक उकळी आणून घेऊ शकता. गिलके आपण कोवळे वापरलेले आहेत, त्यामुळे शिजण्यासाठी सुद्धा जास्त वेळ लागणार नाही. शेंगदाण्याचा कूट आपण यामध्ये वापरलेला आहे मसाला बनवताना, त्यामुळे तर्रीसुद्धा अगदी मस्त येते या भाजीला. आणि तसंही तुम्ही गिलक्याची कोणतीही रस्सा भाजी बनवली तर या भाजीला तर्री अगदी मस्तच येते. उकळी काढून घेतल्यानंतर पाच मिनिटासाठी फक्त आपण ही भाजी कमी गॅसवर शिजवून घेतलेली आहे. इथे आपली मसाला गिलक्याची भाजी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही गिलक्याची भाजी एकदा नक्की करून बघा. बनवल्यास तुमचे अनुभव मला कमेंटद्वारे नक्की शेअर करा. I hope तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये आणि फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. परत भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.